समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत ऑक्टोबर 2024 हा संपूर्ण महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कुठली उपासना करायची आहे, कुठल्या प्रकारची सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये एक विशिष्ट उपासना आपण सर्व उपासक लोक करत असतो आणि ती म्हणजे दुर्गा उपासना. दुर्गा उपासनेमध्ये तुम्हाला कोणत्या उपासनेची आवश्यकता विशेष लागू शकते सुद्धा माहिती आपण याच माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची कर्क रास आहे, कर्क राशीप्रमाणे तुमचा स्वभाव हळवा, भावनिक, त्याचबरोबर कुठल्याही कामामध्ये प्रोत्साहित करून दिल्यानंतर तुम्ही ते काम अतिशय उत्तमरित्या करणारा अशा पद्धतीचा असतो. या महिन्यामध्ये उत्साहाच्या बाबतीमध्ये विचार केला, आत्मविश्वासाच्या बाबतीमध्ये विचार केला तर 20 तारखेपर्यंत तुम्हाला ग्रहमान उत्तम आहे. किरकोळ प्रमाणात अडचणी येतील, निर्णय घेताना निर्णय क्षमता, दुटप्पी निर्णय घेणं या काही गोष्टीतून तुम्हाला जावं लागेल. पण विशेष तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास प्राप्त होणं किंवा कुठलंही काम करताना एकसंघता लाभणं या गोष्टी सुद्धा 20 तारखेपर्यंत होऊ शकतात. परंतु 20 तारखेनंतर मात्र थोडंसं तुमचं काम करताना तुमची चिडचिड वाढू शकते, कामाची गती मंदावू शकते, असे काहीसे अल्प प्रमाणात, अगदी अल्प प्रमाणात ग्रहस्थिती तुम्हाला दर्शवत आहे. त्याचबरोबर शनी महाराज हे तुमच्या अष्टमातनं गोचर करतायत, त्यामुळे संशोधक वृत्ती तुमची वाढणार आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये चिकित्सा हे असंच का या बाबतीचा प्रश्न तुम्हाला पडू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही रिसर्च करू शकता. संशोधन करणारे व्यक्तिमत्व आहे त्यांच्यासाठी हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. औषधं किंवा इतर काही गोष्टींमध्ये रिसर्च करत आहात तर त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिना अतिशय फायदेशीर ठरणार आहे. धनस्थानाची स्थिती पाहता धनेश रविदेव ज्यांचं गोचर तृतीयातनं होत आहे, तिसऱ्या स्थानातनं रविदेवांचं गोचर म्हणजे तुम्हाला थोडासा आर्थिक लाभासाठी, प्रयत्नांसाठी, आर्थिक लाभासाठी तुम्हाला एकसंगता लाभताना प्रयत्नांची जोड जास्त मोठ्या प्रमाणात द्यावी लागणार आहे. मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला यश सुद्धा संपादन होऊ शकतं. परंतु आहे 17 ऑक्टोबर नंतर रविदेव हे तुळेतनं, नीच राशीतनं, केंद्रातनं गोचर करतील, त्यामुळे तुमच्या वास्तूसाठी, वाहनासाठी, कुटुंबासाठी तुम्हाला विशिष्ट खर्च करायला लावतील आणि त्या माध्यमातून तुमचा धनसंचय जो मोठ्या प्रमाणात तुम्ही करणार आहात त्याला थोडंसं लयस्थिती प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धीचे हे स्थान. परिश्रमाबाबतीत आपण आता चर्चा केली की तुम्हाला या महिन्यात थोडंसं आर्थिक स्थिती स्थैर्य प्राप्त करून घेण्यासाठी विशिष्ट परिश्रम होणार आहेत.
परंतु कीर्ती प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये जेव्हा रविदेव तृतीयातनं गोचर करतात त्यावेळेस तुमचं काम हे आत्मविश्वासाने आणि उत्तमरित्या केल्यामुळे तुम्हाला नक्कीच प्रसिद्धी सुद्धा प्राप्त करून देतात. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेवांचं गोचर रवियुक्त तृतीयातनं होणं म्हणजे अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये. ज्यांचं कला क्षेत्रामधील काम आहे किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही काम करताय, तुम्ही युट्यूबर आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे प्रसिद्धीच्या दृष्टिकोनातून. त्याचबरोबर भावंडांचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळेल. वाहन वास्तूच्या सौख्याबाबतीत आपण आता चर्चा केली की वास्तूसाठी खर्च होऊ शकतो, रिनोव्हेशनचं काम निघू शकतं किंवा इतर काही गोष्टी नवीन घरामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकाल आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होऊ शकतो, अशा पद्धतीने गृहस्थिती आहे. मातृसौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी असणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रदेवतेचं गोचर चतुर्थातनच आहे, त्यामुळे आईचं सुख मोठ्या प्रमाणात मिळेल, आईच्या सानिध्यात राहण्याची संधी मिळेल, आईच्या सोबत तुमचं कम्युनिकेशन उत्तम राहील, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. चतुर्थेश चतुर्थातनं गोचर करत आहेत, परंतु 12 ऑक्टोबर नंतर शुक्रदेवांचं गोचर हे वृश्चिक राशीतनं होईल, पंचमातनं होईल. त्यामुळे नक्कीच तुमच्या शिक्षणाच्या निमित्ताने तुम्हाला बाहेर गावात किंवा राज्यात, देशात जाण्याची संधी निर्माण होईल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला प्रवासाचे योग येऊ शकतात. याचबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं हे पाचवं घर आणि मंगळ देवतेची रास. मंगळ देवतेचं गोचर हे व्ययातनं होत आहे. मंगळदेव 20 ऑक्टोबर नंतर कर्केतनं अर्थात तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करतील. शिक्षणाची संधी आणतील, बाहेर देशात बाहेर राज्यात जाण्याची संधी आणतील. कामाचा उत्साह हा तुम्हाला वृद्धिंगत करून देण्यासाठी 20 ऑक्टोबरपर्यंतची स्थिती अतिशय उत्तम आहे, परंतु 20 ऑक्टोबर नंतर ही गती मंदावू शकते. तर त्यासाठी विशिष्ट उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यांसाठी शिक्षण घेणारा वर्ग जो आहे त्यांच्यासाठी 20 तारखेनंतर थोडीशी उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे, सरस्वतीची उपासना करायची आहे. नवरात्रीमध्ये ललित पंचमी येते, त्या दिवशी शिक्षण उपयोगी वस्तू, शालेय उपयोगी वस्तू गोरगरीब विद्यार्थी वर्गाला तुम्हाला दान द्यायचे आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुमचं शिक्षण उर्वरित राहिलेलं जे शिक्षण आहे त्या तुम्ही अर्जित करून घेऊ शकाल आणि त्या माध्यमातून यशस्वी होणार आहात. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थान, ज्यावर आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो आणि त्याचबरोबर आपल्याला स्वतःला आरोग्य कसं राहणार आहे हे पाहतो. या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे. गुरुदेवतेचं गोचर हे वृषभेतनं होत आहे, त्यामुळे त्वचा संदर्भातील आजारपणे किरकोळ प्रमाणात, अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला 12 ऑक्टोबर नंतर जाणवू शकतात. त्याचबरोबर घशाचे किंवा वाणी संदर्भातील काही तक्रारी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. या काही तक्रारी तुम्हाला जाणवल्या तर नक्कीच तुम्ही त्यावरती औषध उपचार करून लगेचच तो त्रास कमी कसा होईल, शमेल कसा याकडे लक्ष द्यायचं आहे.
सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थान हे आपल्याला भागीदारीचे व्यवसाय, तर या दृष्टीने विचार केला तर भागीदारीचे व्यवसाय तुम्हाला उत्तमरित्या या महिन्यामध्ये स्थापित करू शकाल, सुरुवात करू शकणार आहात. त्या माध्यमातून 12 ऑक्टोबर नंतरचा कालावधी उत्तम म्हणता येईल. खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा यश आहे आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभेल, ज्या माध्यमातून तुम्हाला एखादं नवीन कार्य करण्याची उमेद निर्माण होऊ शकते. तो आहे कारण 20 ऑक्टोबर नंतर लग्नस्थानात मंगळदेव गोचर करणार आहेत. नीच राशीतनं मंगळदेवांचं हे गोचर तुमच्या नात्यामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये तुम्ही दर्शवत आहे. वादाचे प्रसंग उद्भवू शकतात. तर विशिष्ट काळजी 20 ऑक्टोबर नंतर वाणीवर नियंत्रण किंवा कुठलीही गोष्ट समजावून सांगताना किंवा समोरच्याला ती तुम्ही सांगत आहात त्यावेळेस तुम्ही तुमचा स्वतःचं मत त्यांच्यावर लादणार नाहीत, या गोष्टीची बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता मला या माध्यमातून सांगावीशी वाटत आहे. स्थानाकडे जाऊयात. अचानक लाभ आणि संशोधक वृत्ती या स्थानावर आपण पाहत असतो. अचानक लाभाचे प्रसंग तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात. त्याचबरोबर म्हणजेच तुम्हाला अचानक लाभाची संधी या माध्यमातून येऊ शकते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त होणं, अचानक एखादं काम तुमच्या हाती येणं असे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या स्थानावरून आपण संशोधक वृत्ती वाढेल का हे पाहतो. अष्टम स्थानातनं शनिदेवांचं गोचर आहे. गूढ विद्येचे उपासक तुम्ही नक्कीच होऊ शकता. त्या विद्येला जाणून घेण्यासाठी, त्या विद्येला स्पर्श करण्यासाठी तुमची तळमळ अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात राहू शकते. असे शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना म्हणता येईल. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावरून आपण भाग्योदय कसा आहे, नोकरीची संधी मिळेल का, आध्यात्मिक प्रगती होईल का, या सगळ्या गोष्टी पाहत असतो. या ठिकाणी असणारी गुरुदेवतेची रास, गुरुदेवतेचं गोचर शुक्रदेवतेच्या राशीतनं होत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या महिन्यामध्ये दुर्गा उत्सव येत आहे, नवरात्री उत्सव येत आहे. यामध्ये अष्टमीच्या दिवशी तुम्हाला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. त्या माध्यमातनं 11 वेळा 16 वेळा तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. या माध्यमातून तुमची आर्थिक स्थिती वर्षभर उत्तम राहू शकेल आणि त्याचबरोबर तुम्ही दुर्गेचा जागर केल्यामुळे, तिची कृपा आशीर्वाद प्राप्त केल्यामुळे तुम्हाला वृषभ राशीतील गुरुदेवांचं बळ प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वी होऊ शकाल. याचबरोबर या ठिकाणावरून आपण नोकरीची संधी पाहतो. नोकरीच्या संधीच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संपूर्ण उत्तम आहे. नोकरीची संधी वारंवार येऊ शकते. नवीन इंटरव्ह्यू द्या, प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा व्हायला हवी. या माध्यमातून तुम्ही यशस्वी नक्कीच होऊ शकाल. पुढील स्थानाकडे वळूयात. दशमस्थान, ज्या मंगळदेवतेची रास, मंगळदेवतेचं गोचर व्ययातनं होत आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. कुठलाही तुम्ही जो व्यवसाय निवडलेला आहे, ज्या व्यवसायामध्ये तुम्हाला ज्ञान आहे, त्या व्यवसायामध्ये तुम्ही पूर्वीपासूनच आहात, तर तो व्यवसाय डेव्हलप कसा होईल, मार्केटिंग त्याचं कसं होईल किंवा इतरांपर्यंत तो कसा पोहोचवता येईल, घेऊन जाता येईल, याकडे तुम्हाला नियमबद्ध आणि योग्य रीतीने ते तुम्हाला नियोजन करायचं आहे. नियोजनासाठी हा खास महिना म्हणता येईल. या महिन्यात नियोजन केलेलं तुम्हाला नक्कीच यशाकडे घेऊन जाऊ शकतं. त्यामुळे या महिन्यात तुमच्या व्यवसायाला वाढवण्यासाठी, नक्कीच नियोजन करा, तो व्यवसाय कसा केला पाहिजे, त्यामध्ये गुंतवणुकी कशा केल्या पाहिजेत किंवा तो व्यवसाय तुम्ही वाढवण्यासाठी काय काय प्रयत्न केलेच पाहिजेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात ठरवायच्या आहेत. ज्यांचे व्यवसाय सुरू झालेले आहेत, ज्यांनी व्यवसायामध्ये आहेत त्या व्यक्तींसाठी हा महिना उत्तम आहे. खरेदी विक्रीचे व्यवसाय, गोड पदार्थ, त्याचबरोबर मादक पदार्थासंदर्भातील ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांना सुद्धा उत्तमरित्या यश आहे. ज्यांचा आईस्क्रीम पार्लर आहे, थंड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय आहेत, यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना यश देणारा, पैसा प्राप्त करून देणारा असा म्हणता येईल. त्याचबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. देवतेचं गोचर हे तुमच्या चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला लाभाची संधी प्राप्त होईल. खरेदी विक्रीचे व्यवसाय किंवा तुमचा जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय असेल किंवा तुमचा वाहन खरेदी विक्री संदर्भातील मला या माध्यमातून सांगावीशी वाटत आहे. त्याचबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. देवतेचं गोचर हे तुमच्या चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला लाभाची संधी प्राप्त होईल. खरेदी विक्रीचे व्यवसाय किंवा तुमचा जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय असेल किंवा तुमचा वाहन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे, तर अशा वर्गाला मात्र अतिशय उत्तम लाभ प्राप्त करून देणारी ही ग्रहस्थिती म्हणता येईल. लाभातनं हर्षल देवतेचं जेव्हा गोचर होतं त्यावेळेस अचानक लाभ प्राप्त होतो. अचानक एखादं काम मिळतं, एखादं प्रोजेक्ट हाती लागतं आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वीरित्या ते पूर्ण करून लाभाकडे घेऊन जात असतं. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. व्ययस्थानातील मंगळदेव, व्ययातले मंगळदेव ज्यांना आपण मंगळिक व्यक्ती म्हणतो, तर राशीपत्रिकेतील व्ययातले मंगळदेव तुम्हाला अचानक खर्चाचे प्रमाण वाढवतात, रागाचं प्रमाण वाढवतात. लग्नातलं सुद्धा मंगळदेव तुम्हाला क्रोधी बनवतात. तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला नवरात्रीमध्ये 9 दिवस तुम्हाला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण महिनाभर तुम्हाला खर्चावर नियंत्रण राहावं यासाठी गणपती स्तोत्र सुद्धा पठण करायचं आहे. क्रोधावरचं नियंत्रण राहील आणि खर्चावरचं नियंत्रण राहील, अशा या दोन्ही गोष्टी तुम्हाला या माध्यमातून होऊ शकतात. उपासनेमध्ये काय करायचं हे आपण आता समजून घेतलं, त्याचबरोबर खर्चावरचं नियंत्रण कसं ठेवायचं हेही समजून घेतलं, लाभाची संधी कशी मिळणार हेही समजून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तींना आता विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधू आणि वर, त्यांच्यासाठी ग्रहस्थिती कशी आहे हे समजून घेऊयात. अर्थात हे समजून घेताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं आवश्यक ठरतं, कारण तुमच्या राशीपत्रिकेमध्ये आपण गुरुचं बळ किती आहे एवढं पाहू शकतो, परंतु लग्न कुंडलीप्रमाणे पाहताना दिशा, अंतर, स्थळ कसं मिळेल, स्वभाव कसा असेल या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेता येतात. तर या माध्यमातून आपण एवढं पाहू शकतो की गुरुचं बळ आहे का, तर गुरुचं बळ तुम्हाला नक्कीच आहे. 11वा गुरु तुम्हाला सुरू आहे. ज्यांना विवाहासाठी प्रयत्न सुरू करायचे, दिवाळीपासून तुम्हाला प्रयत्न सुरू करायचे, नक्की तुम्ही प्रयत्न करा. याही महिन्यात तुम्हाला विवाहासाठीचे ग्रहस्थिती अतिशय उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळवून देण्यासाठी गुरुदेवतांची कृपा.
तर आज आपण कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार याबाबतची माहिती घेतली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.